मित्रत्व कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील विद्यामंदिर, मनपा शाळा क्रमांक एक येथे मंडळाच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पेठ भागातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते व उत्कृष्ट क्रीडा संघटक मान्य श्री नितीन काका शिंदे, युवा नेते मान्य श्री इम्रान शेख, बुरुड समाजाचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री शशिकांत नागे, नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री सागर चिखले, तसेच भागातील सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री सुरेश मामा पवार, मान्य श्री किरणदादा कपाले यांच्या उपस्थितीत शाळेच्या दोनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. शाळेतील प्रिंटर खराब झाला असता मान्य श्री इम्रान शेख यांनी शाळेस ताबडतोब नवीन प्रिंटर उपलब्ध करून दिला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री सुशांत नागे, उपाध्यक्ष मान्य श्री अमर कोकडे, सचिव मान्य श्री अजिंक्य साळुंखे, सदस्य योगेश साळुंखे, अमोल नागे, अभिजित सूर्यवंशी, अक्षय नागे, शुभम शेंडे, गौरव सूर्यवंशी, दयानंद बिराजदार, मोहन नरळे यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.